नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे आणि त्यावर वेगवेगळी मतमतांतरे, वेगवेगळे वाद आपल्यासमोर येत आहेत. प्रत्यक्ष जेव्हा भेटी होतील दोन्ही बंधूंच्या, म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या, त्यावेळी काय ठरेल ते मात्र आधीच बरीच नकारात्मकता पसरण्यास सुरुवात झालेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर ब्रँड हा एक नवीन शब्द समोर आला आहे. म्हणजे ब्रँड हा खरं तर एखाद्या उत्पादनाबाबत, एखाद्या कंपनीच्या उत्पादनाबाबत शब्द वापरला जातो, पण हा ब्रँड शब्द राजकारणात आलेला आहे. आणि तो राजसाहेबांनी असं म्हटलंय की ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न होतोय, मात्र तो कधीच संपणार नाही, अशा आशयाचं विधान राजसाहेब ठाकरे यांनी केलंय. आणि त्यावरून ब्रँडची चर्चा सुरू झाली. महाराष्ट्रात, खरं तर केवळ महाराष्ट्रात नाही, म्हणजे मी संपूर्ण देशभरात विचार करतो त्यावेळी माझ्या लक्षात येते की घराणेशाहीचे ब्रँड संपत आहेत. आपण जर यू पीमध्ये बघितलं तर यादव हा ब्रँड होता, बिहारमध्ये देखील यादव हाच ब्रँड. आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यानिमित्ताने हे जर दोघे भाऊ एकत्र आले महाराष्ट्रात, ठाकरे बंधू, तर बराच फायदा मुंबई महापालिकेसाठी होऊ शकेल किंवा इतर ठिकाणी होऊ शकेल, अशी एक आशा आहे अनेक समर्थकांना. वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत PrakashAmbedkar यांचा ब्रँड, खरं तर हा ब्रँड जो आहे तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे आणि तो कधी संपणार नाही बरं का. आंबेडकरी चळवळी कधी संपणार नाही. आंबेडकरी विचारांचे किंवा आंबेडकरी समर्थक जे संविधानप्रेमी आहेत ते देखील कधी संपणार नाही आहेत. त्यामुळं PrakashAmbedkar यांचा ब्रँड कोण संपवतंय ही चर्चा कदाचित तुम्हाला वाटेल की संपू शकणार नाही, मग चर्चा काय त्याच्यावर. पण होय, म्हणजे राजकीय फायदा जो मिळायला हवा तो काही मिळत नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रचंड यश मिळालं होतं आणि त्यामुळे सगळ्यांच्या आशा उंचावल्या होत्या की आता यापुढे ही विजयी घोडदौड चालू राहणार आहे. मात्र दुर्दैवाने पुढे तसं काही घडू शकलं नाही आणि मतांची टक्केवारी देखील घसरली नंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत, त्यानंतर पुढे आत्ता चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत. हे नेमकं का घडलं आणि PrakashAmbedkar यांचा किंवा आंबेडकरी ब्रँड म्हणूयात आपण, तो कोण संपवतो आहे खरं तर हे प्रयत्न फार पूर्वीपासून सुरू आहेत आणि काँग्रेसनीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राजकारण संपवण्यासाठी काय काय डाव केले, काय काय प्रयत्न केले हे मी सांगण्याची गरज नाही, त्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या किंवा आंबेडकरी चळवळीच्या बहुतेक लोकांना माहिती आहे. तर देखील मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की आंबेडकरी विचारांचे अनेक लोक अजूनही काँग्रेसचं समर्थन करतात. कदाचित मनुवादाचा विरोध म्हणून ते काँग्रेसचं समर्थन करत असतील, आर एस एस भाजपचा विरोध म्हणून ते काँग्रेसचं समर्थन करत असतील, मात्र ते मूळ गोष्ट विसरले आहेत की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आणि त्यानुसार चालणारे खरोखर राजकीय नेते किती आहेत किंवा राजकीय पक्ष किती आहेत याचा देखील त्या समर्थकांनी विचार करणं आवश्यक आहे. दोन हजार तेवीसच्या चोवीसच्या सॉरी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेत विरोधी पक्षाला यू पी आयला किंवा आपण असं म्हणूयात महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळालं, महाराष्ट्रात देखील आणि देशभर देखील प्रचंड म्हणण्यापेक्षा यश मिळाले. म्हणजे एकोणीसच्या तुलनेत बऱ्यापैकी जागा आल्या आणि त्याचं कारण देखील तेच आहे की संविधानाचे निर्माते जणू काही राहुल गांधीच आहेत या आवेशात ते फिरत होते हातात संविधानाची कॉपी घेऊन, आणि त्यामुळेच संविधान भारतीय जनता पार्टी संपवणार आहे अशी त्यांनी नॅरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली आणि संविधान संपलं म्हणजे आरक्षण देखील जाणार आहे हे गृहीत आहे त्यामध्ये. त्यामुळेच मी खात्रीने सांगतो की अनेक आंबेडकरी चळवळीतल्या समर्थकांनी वोट काँग्रेसला दिलेलं आहे किंवा यू पी आयला दिलेला आहे आणि त्याचा तो फायदा आहे. विधानसभेत काय घडलं मग? विधानसभेमध्ये काय घडलं किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ब्रँड संपवण्यासाठी कोण प्रयत्न करतंय, प्रत्यक्ष PrakashAmbedkar यांचं काही चुकलंय का, हे देखील या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. माझ्या एका मित्राशी माझा वाद झाला परवा, वंचित बहुजन आघाडीच्या पिछाडीची कारणे काय असू शकतात आणि का बरं असं घडलं असेल यावरून माझं मत हेच होतं की काँग्रेस संपवण्याच्या मागे, आणि त्याचं म्हणणं होतं की PrakashAmbedkar हे स्वतः त्याला जबाबदार आहे, ओबीसी वर्ग त्यांच्यापासून दूर गेला आहे. सतरा जून तेवीसला PrakashAmbedkar हे औरंगजेबाच्या कबरीवर गेले होते फुले वाहायला. खरं तर त्यांनी तिथे जाऊन काय औरंगजेबावर भाषण केलं नाही किंवा औरंगजेबाचं समर्थनही केलं नाही. मात्र भारतीय घटनेनुसार व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यानुसार एका समूहाचं आदरस्थान म्हणून ते गेले होते. पण त्यामुळे, कारण त्या काळातच मोठी मोठी आंदोलनं होत होती, मशिदीवरच्या भोंग्याबाबतची चर्चा, त्याबाबतचा विरोध वाढला होता आणि अशा वेळी त्यांनी तेथे जावं हे अनेकांना रुचलं नव्हतं.
त्यांचा हेतू काही असो, त्यांचा हेतू साधा सरळ प्रामाणिक शुद्ध हेतू होता, पण ओबीसी मतं जी त्यांच्याकडे होती, वंचित बहुजन आघाडीला समर्थन करत होती, ती बहुतेक मतं तसेच आंबेडकरी चळवळीतली देखील काही मते ही त्यांच्यापासून तुटली का, विचार करण्याची गोष्ट आहे. मुस्लिम द्वेष वाढतोय का, याची कारणं काय आहेत, तो एक स्वतंत्र विषय आहे. मुस्लिमांचं देशातलं वर्तन किंवा मुस्लिम समूह कशा पद्धतीने राहतो आहे आणि घटनेला ते सहकार्य करत आहेत काय, संविधानाच्या सोबत आहेत काय, संविधानाने दिलेली तत्वे पाळता आहेत काय, हे देखील प्रश्नचिन्ह आहेत. पण PrakashAmbedkar तेथे गेले म्हणून त्यांची मते घटली याबाबत मी सहमत नाही आहे. त्या मित्राशी मी सहमत झालो नाही, त्याला म्हटलं तसा काही प्रकार नाही आहे. खरं कारण हेच आहे की सगळ्या प्रस्थापित राजकीय पक्षांनी ठरवलेलं आहे की PrakashAmbedkar किंवा वंचित बहुजन आघाडी किंवा आंबेडकरी चळवळी या नष्ट करायच्या आणि त्यासाठी वेगवेगळे हातखंडे, साम दाम दंड भेद काँग्रेसने केलेलंच आहे. ते आर पी आय कशा पद्धतीने फुटली, मग दलित पॅन्थर, मास मुवमेंट असे कसे वेगवेगळे त्याचे घटक झाले, वेगवेगळे राजकीय नेते जे आंबेडकरी चळवळीतले त्यांनी वेगळी चूल कशी मांडली आणि ते प्रस्थापितांसोबत कसे गेले, म्हणजे काही काँग्रेसमध्ये आणि आत्ताचं उदाहरण म्हटलं तर रामदास आठवले भाजपमध्ये. हे होतंय म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ब्रँड कोण संपवतोय तर जनता संपवते. जनता, पक्ष, प्रस्थापित पक्ष हे जनतेची दिशाभूल करत आहेत आणि आंबेडकरी चळवळीपासून लोक तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे वेगवेगळ्या कारणांनी. मी सांगितलं की काँग्रेसनी संविधान जणू काही राहुल गांधी यांनीच लिहिलंय अशा पद्धतीने त्यांना पेश केलं गेलं होतं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीआधी, लोकसभेआधी. ते संविधानाची कॉपी हातात घेऊन फिरत होते. परवाच सुजात आंबेडकर यांनी यावर विधान केलंय की आता ते निळ्या शर्ट, निळ्या टी शर्ट घालून फिरतायत, पण त्या लोकांनी फसू नये. काँग्रेसच सगळ्यात जास्त प्रयत्न राहते बरं का. मनुवादी लोक काँग्रेसमध्ये देखील आहेत, बीजेपीमध्ये देखील आहेत, सगळीकडेच मनुवादी लोक. आणि हे लोक मिळून आंबेडकरांचा ब्रँड संपवत आहेत काय? तसं जर असेल तर आता PrakashAmbedkar यांनी पुन्हा एकदा गांभीर्याने विचार करायची गरज आहे. आंबेडकरांचा ब्रँड कधी संपणार नाही, मात्र तो वाढवण्यासाठी, तो सुरू ठेवण्यासाठी आणि त्याला यश मिळवून देण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी आता वेगळे प्रयत्न करण्याची गरज आहे असं मला वाटतं. ते चळवळी करतच असतात नियमित, न्यायासाठी त्यांचे आंदोलन देखील सुरू असतात. पण वेगळे प्रयत्न म्हणजे काय की त्यांनी एखाद्या राजकीय पक्षाच्या वळचणीला जावं का, हा त्यातला भाग आहे का? मी त्याबद्दल मत माझं व्यक्त करणार नाही किंवा सांगणार नाही, कारण माझी तेवढी लायकी नाही आहे त्यांना सूचना देण्याची. पण नक्कीच आहे की त्यांनी काही बदल करणं आवश्यक आहे. अगदी भाजप काँग्रेसबरोबर नाही गेले तरी शिंदे गटासोबत ते जाऊ शकतात. शिंदे गटासोबत गेले तर त्यांना फायदा होऊ शकतो. त्यांनी ऑलरेडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता ज्या निवडणुका होतील, तीन चार महिन्यात निवडणुका व्हायला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्याची बांधणी करायला सुरुवात केली आहे, संघटन बांधणी करायला सुरुवात केली आहे. वेगळ्या ठिकाणी संघटनेचा कार्यभार नवीन लोकांकडे, उमद्या लोकांकडे सोपवला जातो आहे आणि यश येवो अशीच माझी इच्छा आहे. पण हे ब्रँड जे संपवत आहे, काही ठिकाणी घराणेशाही जनता संपवते आहे, तर काही ठिकाणी राजकीय पक्ष, मोठे प्रस्थापित राजकीय पक्ष हे संपवण्याच्या मागे आहेत. आणि आंबेडकर यांचा ब्रँड जर म्हणेन तर प्रस्थापित राजकीय पक्षच ते संपवण्याच्या मागे आहे, याचा आंबेडकरी समर्थकांनी विचार केला पाहिजे, सर्व आंबेडकरवादी व्यक्तींनी विचार केला पाहिजे, संविधानवादी व्यक्तींनी विचार केला पाहिजे आणि PrakashAmbedkar यांचे हात मजबूत केले पाहिजेत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, तरच हा संविधानाचा म्हणा किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा न्यायाचा, समतेचा हा लढा पुढे चालू राहील आणि तो ब्रँड यशस्वी होईल असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.